हा बर्फ क्रश होतो, पण हा नक्की बर्फ ना जातो कुठे ना, तो व्हिडिओच्या एंडमध्ये तुम्हाला नक्की समजणार आहे. तर जय मल्हार मंडळी, मी आहे नाना दादू, स्वागत करतो तुमचा डेली मिनी ब्लॉगचा दिवस 71वा. आज मी आणि हरेश गेलो आपल्या खारदांड्याच्या बंदरात. वंश त्याची बोट घेऊन चालला होता, पण इकडे मंडळी कुटा यायला सुरू झाला होता. हा आहे कुटा, कोण खात्तरसुद्धा म्हणतं. हा जो मावरा आहे ना, तो डोलीतला सॉर्टिंग केलेला मावरा आहे. तो मावरा जास्त कोण खात नाही, तर तो फेकण्यापेक्षा आम्ही तो खातरसाठी देतो, जेणेकरून ना ते जो उपयोग कॅट फूड आणि बाकीचे इतर कामामध्ये सुद्धा होतो. तर हा सर्व आहे ना मंडळी मटेरियल सर्व जात होता काट्यावरती. त्यावेळात मंडळी आपण काय आपली बोट आहेत ना ती फक्त बघायसाठी आलो, कारण एकीकडे आपल्या बोट बारकी बोट बाहेर लावली होती, तिला बघायला जातो. हरेश काय धडपडत असतो नुसते चप्पल वगैरे तुटून, आणि तो हसत असतो. तो नेहमी तुम्हाला हसता मिळणार. एकीकडे डोली फाटलेली डोल असली ना की असं गाडीवर टाकून ना न्यावी लागते, आणि त्यासाठी नाकवा आणि त्याच्या सर्व जी खलाशी मंडळी आहे ती पण मेहनत करते. बोटी मस्त एक आपल्या बंदरात आल्या होत्या आणि त्यात ना मंडळी बरेचसं मावरं कुट्यामध्ये काय असतं तुम्हाला दाखवतो. हा आहे हजाम, म्हणजे आमच्याकडे करगाटा म्हणतात त्याला, हजाम पण म्हणतात. एकीकडे दात्री ढोमा, मांदेली, कोलबी वगैरे पण लय असते, बारीकशी चिंबोरी वगैरे, आणि त्यात मंडळी तारली वगैरे पण असतात ना, तो प्रकार खूप जास्त असतो. म्हणजे ह्या डोलीमध्ये ना हा जास्त मटेरियल ना बाजारात विकायला जात नाही, तर तो फेकावा नाही म्हणून याचा असा उपयोग केला जातो. त्यात मंडळी हा जो बर्फ आहे ना हा कशाला तोडतात, तर हा तोडतोय तो म्हणजे मावरं फ्रेश राहण्यासाठी आपल्या बोटीच्या खानामध्ये टाकलं जातं. आणि कसं भरतात ते बघा, अशा प्रकारे खणात भरलं आणि खणाचं झाकण मारला की बर्फ जसं 12 दिवस 13 दिवस एकदम चांगल्या रीतीने राहतो.
मासेमारीच्या या व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल आणि तुम्ही जर यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा, आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर बघत असाल तर लाईक आणि फॉलो करा विसरू नका. चला असंच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.